मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी मागील काही दिवसांपासून मनोज जरांगे हे आमरण उपोषण करत आहेत. याच पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे लाक्षणिक उपोषण करण्यात आलं होतं.
शिवाजी महाराज की जय. मराठ्यांना आरक्षण, सगळे सोयरीची अंमलबजावणी, सगळे सोयरीची अंमलबजावणी, मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण, मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण.
जय जिजाऊ, जय शिवराय. आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा सहावा दिवस आहे, तरी या झोपलेल्या सरकारला जाग आलेली नाही आहे किंवा त्यांनी त्यांच्या परीने काही कुठले पर प्रयत्नही केलेले नाही आहे. आणि आज आम्ही इथे छत्रपती संभाजीनगर येथे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत. आंतरवाली सराटी येथील उपोषणाला पाठिंबा म्हणून मला एक म्हणायचं आहे, हा जो आरक्षणाचा विषय झालेला आहे याला सगळं जबाबदार हा देवेंद्र फडणवीस आहे, कारण की त्यांनी प्रत्येक वेळेस वारंवार बेताल वक्तव्य करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केलेला आहे. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय, आम्ही कुठल्या समाजाचं आरक्षण काढून आणि आम्हाला आम्ही असं म्हणत नाही आहे, पण प्रत्येक वेळेस ते असं बोलतात की त्याच्यातून समाजामध्ये वाद निर्माण होतो. काल देवेंद्र फडणवीसचा एक म्हणजे त्यांनी बाईट दिलेली आहे की आम्हाला आमचं ह्या ज्या आम्ही अध्यादेश काढले होते, ज्या मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यावर सरकार म्हणजे अभ्यासपूर्वक नियोजन चालू आहे, त्याच्यावर काम चालू आहे आणि मी ओबीसी नेत्यांशी चर्चा करून आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढेल. मला तुमच्या माध्यमातून फडणवीसला एक प्रश्न विचारायचा आहे, ज्या ज्या वेळेस तुम्ही इतर जातींना आरक्षण दिलेले, ओबीसी समाजाला ज्यावेळेस तुम्ही आरक्षण दिलं त्यावेळेस तुम्ही मराठा समाजाच्या नेत्यांशी चर्चा केली होती का? आम्ही त्यांचं आरक्षण मागत नाही आहे, आम्हाला कायद्यात आणि संविधानात जे आरक्षण बसतं ना ते आरक्षण तुम्ही आम्हाला द्या. किती टक्के द्यायचं हे तुम्ही जात नाही आहे, जनगणना करून त्याच्यावरून ठरवा ना कोणत्या समाजाला किती आरक्षण द्यायचं आहे. म्हणून फडणवीसांनी आता गोलमोल करू नये आणि गाजरं देऊ नये समाजाला, आम्हाला टिकणारं आरक्षण पाहिजे. रेखा वहाटुळे, संभाजीनगर.
मराठा आरक्षणाच्या मागण्यासाठी गेल्या सहा दिवसापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आंतरवाली येथे गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्र सरकारने आणि एकनाथराव शिंदे सरकारने जी सगळे सोयऱ्याची दखल घेऊन जे नोटिफिकेशन काढलं होतं ते नोटिफिकेशन आत्तापर्यंत काय त्याचं कायद्यामध्ये रूपांतर न केल्यामुळे आणि मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण न मिळाल्यामुळे मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील ज्या आमरण उपोषणाला बसलेले आहेत, या सहा दिवसानंतर त्याची अत्यंत अशा प्रकारची शारीरिक परिस्थिती फार प्रकृती खालावलेली आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या औषध उपचाराला नकार दिलेला होता, परंतु कालही काही शासनाच्या लोकांनी त्यांना शब्द दिले, परंतु ते पुन्हा आज दुसऱ्या दिवशी पुन्हा फिरवले आणि म्हणूनच मराठा जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांनी ज्या ज्या मागण्या केल्या आहेत मराठा समाजाच्या संदर्भामधल्या, त्या मागण्यांचा कायदा ताबडतोब मान्य कायदा पारित करण्यात यावा. त्याच्यामध्ये सगेसोरीची मागणी आहे. दुसरी गोष्ट, आमच्यावर जे गुन्हे दाखल केले होते ते गुन्हे दाखल केलेले गुन्हे काल फडणवीस साहेब म्हणाले होते मी ताबडतोब गुन्हे वापस घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई झालेली नाही.
तीसुद्धा कारवाई आतापर्यंत सुरू केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासन सरकारने ताबडतोब आंतरवालीमध्ये येऊन जरांगे पाटलांच्या प्रकृतीची दखल घेऊन आणि त्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांची जी भेट घेतली पाहिजे. आणि या कायद्याच्या स्वरूपामध्ये, मराठा आरक्षणाच्या स्वरूपामध्ये ज्यांची काय मागण्या आहेत त्या मागण्याच्या स्वरूपामध्ये त्यांनी त्याची बोलणी केली पाहिजे. आणि ती बोलण्या करण्यासाठी त्यांनी सांगितलं माझे दारं सगळ्यांना उघडी आहेत, परंतु आजपर्यंत जास्तीत जास्त महाराष्ट्र सरकार कुठंतरी कोणाला तरी एखाद्या सचिवाला पी एला पाठवून देण्याचा प्रयत्न करतात, ते न करता स्वतः सरकारने या ठिकाणी आलं पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांची बोलणी केली पाहिजे आणि हा प्रश्न लवकरात लवकर तडीस लावण्यात लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी त्यांच्या समर्थनार्थ आम्ही सकल मराठा समाजातर्फे छत्रपती संभाजीनगरमध्ये हे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत. कालच आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे आणि जी त्वरित दखल घ्यावी अशा पद्धतीनं आम्ही सरकारला विनंतीसुद्धा केलेली आहे. मी प्राध्यापक चंद्रकांत भराट, सकल मराठा समाजाचा एक सेवक म्हणून या ठिकाणी काम करतो.